नमस्कार, मी सौरभ पाटील. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयाच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. आमदार प्रकाश आबिटकर यांनी पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर 2 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालय इथं नियोजित मंडळाची बैठक घेतली. यावेळी सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नामदार आबिटकरांनी कोल्हापूरची रखडलेली विकास कामं गतिमान करण्यासाठी आपण कटिबद्ध असून यासाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
हद्दवाढ होण्यासाठी सातत्यानं मागणी होते, आपण सगळेजण सुद्धा त्याचे साक्षीदार आहात आणि त्यामुळे साहजिकच नवीन पालकमंत्री झाल्यानंतर, नवीन सरकार आल्यानंतर हद्दवाढ कृती समिती आणि कोल्हापूर शहरातले सर्व पदाधिकारी आम्हा सर्वांना भेटले आणि त्यानंतर आज सुद्धा ज्या गावांचा त्यांना विरोध आहे त्यांचं सुद्धा एक शिष्टमंडळ आपल्याला भेटलं. पहिल्यापासूनच आम्ही सांगतोय की हद्दवाढ व्हायला पाहिजे, परंतु ज्या संबंधित लोकांच्या मनामध्ये ज्या काही शंका अथवा त्यांच्या सूचना आहेत त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करून आपण पुढे गेलं पाहिजे. आजच्या सुद्धा जे काही सगळे आंदोलक होते त्यांना आम्ही तेच सांगितलं, त्यांच्यासोबत आमचे लोकप्रतिनिधी सुद्धा होते, त्यांच्याबरोबर विश्वासात घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे याच्याबद्दल बैठक घेऊ, चर्चा करू आणि सकारात्मक मार्ग काढण्यासाठी आपण सर्वांना सोबत घेऊन काम करू.
मशिदीवरील अनधिकृत भोंग्याविरोधात कारवाई झालीच पाहिजे या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या प्रमुखांनी रीतसर तक्रार अर्ज पोलिसांना दिले होते, पण पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. हा उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा अवमान आहे असे म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय इथं आज हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलनकर्त्यांच्या जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला. जर लवकरात लवकर उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार मशिदीवरील अनधिकृत भोंग्यावर पोलीस प्रशासनानं कारवाई केली नाही तर मोठे आंदोलन करू असा इशारा हिंदू एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांनी दिला.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे मशिदीवरचे भोंगे उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत त्यानुसार उतरवा या मागणीसाठी आलेलो आहोत. उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेत की नागरिकांनी जर तक्रारी दिल्या तर मशिदीवरचे भोंगे लवकरात लवकर उतरावेत, त्यांची जप्त करावेत असे निर्देश दिलेले असताना आज नागरिकांनी संघटनांनी पोलीस स्टेशनला तक्रारी देऊन 8 दिवस झाले किंवा ह्या मागणीसाठी गेली 40 वर्ष हिंदुत्ववादी संघटना झगडत आहेत. आता उच्च न्यायालयाने निर्देश देऊनसुद्धा, आम्ही तक्रारी देऊनसुद्धा कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. मग हे एक प्रकारे उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं, निर्देशाचं अवमानाचं प्रकरण आहे आणि ह्या विरोधात आंदोलन आज करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आहोत. आज तरी लोकशाही पद्धतीनं आम्ही आंदोलन करत आहोत. जर का लवकरात लवकर ह्या उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून मोठे आंदोलन करू आणि ह्या उद्याची जी परिस्थिती होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.
कोल्हापुरात दररोज सरासरी 50,000वर भाविक आणि पर्यटक येत असतात. शहरात येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या तुलनेने शहरातील पार्किंगची समस्या आणखी कठीण होत आहे. महानगरपालिकेच्या वतीनं ताराबाई रोडवरील बहुमजली पार्किंगचं काम सुरू आहे. मात्र ही सुविधाही अपुरी ठरेल अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. त्यामुळे सध्या बिंदू चौकात असलेल्या पार्किंगचा विस्तार करण्याचं नियोजन सुरू आहे. यासाठी कारागृह स्थलांतरित करून या ठिकाणी पार्किंगची आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याकरिता या नव्या जागेचा प्रस्ताव कारागृह प्रशासनानं अपर महासंचालकांना सादर केला असल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. आता कोल्हापूरकरांना अनुभवायला मिळणार आहे व्हॉइस फाउंटन फूट अर्थात उडणारा रंगीत कारंजा. कागलमधील मिनी गोवा म्हणून ओळखला जाणाऱ्या पाझर तलावावर अत्याधुनिक लाईट इफेक्टसह म्युझिक फाउंटन अर्थात रंगीत कारंजा उभारण्यात आलाय. भारतात प्रथमच कागलमध्ये आवाजाच्या तीव्रतेवर व्हॉइस फाउंटन 200 फूट उडणारा रंगीत कारंजा उभारण्यात आलाय. रविवारी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते 200 फूट उडणारा व्हॉइस म्युझिक कारंजाचं उद्घाटन पार पडलं. पर्यटकांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येते. विशाळगड हिंसाचारानंतर तब्बल 5 महिन्यानंतर प्रशासनानं काही नियम आणि अटींसह गडावर जाण्यासाठी पर्यटकांना परवानगी दिली. विशाळगडवरची वेळ आणखी 1 तासानं वाढवण्यात आली. सकाळी 9 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत गडावर जाता येणार आहे. याआधी सकाळी 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत गडावर जाण्यासाठीची वेळ होती. पर्यटकांना पूर्ण वेळ गडावर जाण्यासाठी परवानगी देण्याची स्थानिकांनी मागणी केली होती. तर अतिक्रमण काढल्याशिवाय परवानगी देऊ नये असा हिंदुत्ववादी संघटनांची मागणी होती. मात्र आता मागणी मान्य करत 1 तासाची वेळ वाढवण्यात आली. कागल नगर परिषदेच्या वतीनं भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज कागल इथल्या गौबी चौक इथं या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेची सुरुवात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी झेंडा दाखवून केली. या स्पर्धेमध्ये अनेक विद्यार्थी, नागरिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवला होता. महावितरण कंपनीच्या बालिंगा उपकेंद्रातील 33 केव्ही मुख्य वीज वाहिनीच्या मासिक दुरुस्तीमुळे आज पाणी उपसा होणार नाहीये. त्यामुळे आज निम्म्या शहराचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. ए आणि बी वॉर्ड याबरोबर संलग्न उपनगराचा यात समावेश आहे. या भागात उद्याही अपुरा आणि कमी दाबाचा पाणी पुरवठा होईल. त्यामुळे नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावं असं आवाहन पाणी पुरवठा विभागानं केलंय. खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजूनही मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थान असणाऱ्या वर्षा बंगल्यावर जायला का घाबरतायत? असं काय घडलंय ज्यामुळे देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जात नाहीत, असा प्रश्न संजय राऊत यांनी उपस्थित केलाय.
की देवेंद्र फडणवीस अद्याप वर्षा बंगल्यावरती का राहायला जात नाही? याचं उत्तर रामदास कदमांनी द्यावं किंवा एकनाथ शिंदे यांनी द्यावं किंवा स्वतः <clears throat> भाजपच्या प्रवक्त्यांनी द्यावं ना. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला राहायला का घाबरतायत? त्यांचं कुटुंब का घाबरत आहे? हा एक साधा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये मी असं म्हटलं का तिथे काय मिरच्या आहेत, लिंबू आहेत, अजून काय आहे? नाही, त्यांनी जायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाही आहेत, तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहात. तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलं आहे, तो काय याआधी घडवलं आहे? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी एक चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
महाराष्ट्र केसरी 2025 स्पर्धा हा सामना वादग्रस्त ठरला. डबल महाराष्ट्र केसरी असलेल्या शिवराज राक्षे यानं रागाच्या भरात पंचांना लाथ मारली. पंचांनी चुकीचा निर्णय दिल्याचा दावा त्यानं केला. उपांत्य फेरीतल्या गादी विभागाच्या अंतिम फेरीमध्ये शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात लढत झाली होती. मोहोळनं टाकलेल्या ढाक डावानं शिवराज खाली पडला, पण त्याची पूर्ण पाठ टेकली नसताना पंचांनी मोहोळला विजयी केलं. त्यामुळे संतापलेल्या राक्षेनं पंचांची कॉलर ओढली आणि त्याला लात देखील मारली. त्यानंतर अंतिम सामन्यामध्ये महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळाली. शेवटच्या मिनिटामध्ये मोहोळला एक गुण दिल्यानं त्यावर महेंद्रनं आक्षेप घेतला. शेवटी त्यानं 16 सेकंद बाकी असताना मैदान सोडलं. त्यामुळे पंचांच्या निर्णयाला डावलून त्यानं मैदान सोडल्यानं महेंद्र आणि शिवराज राक्षे या दोघांवर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती महाराष्ट्र कुस्तीगिरी परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली. सातत्यानं यशाची कमान चढणाऱ्या भारतीय अवकाश संशोधन संस्था अर्थात इस्रोला 100व्या मोहिमेमध्ये धक्का बसलाय. 29 जानेवारीला इस्रोने NVS-02 उपग्रह लॉन्च केला होता. GSLV MK2 या रॉकेटद्वारे उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. पण आता NVS-02 उपग्रहाला अपेक्षित कक्षेमध्ये स्थिर करण्यात अपयश आलंय. इस्रोकडून रविवारी ही माहिती देण्यात आली. भारत स्वतःची नेव्हिगेशन प्रणाली विकसित करते, त्यासाठी NVS-02 उपग्रह खूप महत्वाचा होता. श्रीहरिकोटा इथल्या अवकाश तळावरून या उपग्रहाचं लॉन्चिंग झालं होतं. इस्रोची ही 100वी मोहीम होती, पण NVS-02 उपग्रहाचं थ्रस्टर प्रज्वलित होऊ शकले नाही. यासाठी उपग्रहाला अपेक्षित कक्षेत स्थापित करता आलं नाही, अशी माहिती इस्रोच्या वेबसाईटवर देण्यात आली आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.